नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चणा मसाला. काळ्या चण्याची आपण इथं मसाला भाजी बनवलेली आहे. अप्रतिम चवीची ही भाजी झालेली आहे. जशी आपण ढाब्यावरती खातो अगदी त्याच चवीची आणि त्याच कलरची आणि त्याच मसाल्यामध्ये आपण घरीसुद्धा बनवू शकतो. सोप्यात सोप्या पद्धतीने ही भाजी बनवायची आहे आपल्याला. छान चवीची भाजी होते. अगदी ज्यांना चणे खायला आवडत नाहीत, ज्यांना ही भाजी आवडत नाहीत ते लोकंसुद्धा चवीने ही भाजी खातील. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. हे पहा, इथं छान असा मी चणा मसाला सर्व केलेला आहे. ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि एक वाटीभर कढी घेतलेली आहे आपण. त्याच्याबरोबर ताकाची कढी घेतली. कढीबरोबर ह्या मसाल्याची जो चणा मसाला आपण बनवतो अप्रतिम चवीची लागते. हे पहा, इथं पुन्हा एकदा दाखवते मी. भाजी एवढी छान झालेली आहे आपली, सुंदर चवीची भाजी झालेली आहे. आणि ही भाजी कशी केली, एवढा दाटसरपणा कसा आला भाजीला, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे पहा, इथं चणे भिजत घातले होते मी. पाव किलो चणे घेतलेले आहेत आणि रात्रभर चणे पाण्यामध्ये भिजल्यानंतर आपण आता कुकरला लावायचे आहेत. आणि कधीही तुम्ही जेव्हा कोणत्याही कडधान्याची उसळ किंवा अशी मसाला भाजी कराल तर कमीत कमी रात्रभर म्हणजे एक 8 ते 10 तासासाठी कुठलीही कडधान्य भिजवून घ्या, म्हणजे छान अशी मऊसर शिजतात धान्य ते. तर हे चणे आपण 7 ते 8 तासासाठी भिजवून घेतले आणि आता कुकरला लावले. कुकरला लावताना थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्या करून घेणार आहे. आणि हे पहा, अगदी साधे बेसिक मसाले आहेत. घरगुती मसाल्यामध्ये आपण हा चणा मसाला बनवत आहोत. इथं कुकरच्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. पाहूया आपला चणा शिजलाय का. हे पहा, छान असे भरपूर असे फुगलेले आहेत चणे आणि आपले शिजलेले. हे पहा, दिसत असेल तुम्हाला, इतके छान मऊसूद चणे शिजलेत. आता आपण मसाला करून घेऊया. शिजलेल्या चण्यामधले थोडेसे चणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. सॉरी मंडळी, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. लसूण 7 ते 8 पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, छोटंसं आपण थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो, थोडंसं पुदिना घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे छान असं आपण मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ही पहा, एकदम पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि या मसाल्यामध्ये आपण जेव्हा चणा मसाला करतो अप्रतिम चवीचा चणा मसाला होतो आपला. जशी आपण ढाब्यावरती भाजी खातो अगदी त्याच पद्धतीने ही भाजी होते. त्याच्यापेक्षाही आपण घरी केलेली भाजी खूप छान होते. तर चला तर आपण फोडणीला टाकूया. तेल घेतलं एक पळी मी, जिरे मोहरी हिंग हळदीची आपण फोडणी करायची आणि 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले, ते कांदे आता परतून घेऊया आपल्याला. हे पहा, कांदे छान असे लालसर कलर, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत परतायचे आहेत आपल्याला.
आणि झटपट होणारी भाजी आहे ही आणि तेवढीच चवीलाही अप्रतिम होते. तुम्ही पाहिलं असेल, बेसिक मसाला म्हणजे आपले घरगुती जे मसाले आहेत तेच मसाले मी बारीक केले आणि जेव्हा मसाला बारीक केला तेव्हा आपण चणे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या भाजीला घट्टसरपणा येतो आणि चवही खूप छान लागते. हे पहा, आता छान असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक पळी तेलावरती कांदा आपण परततोय. तेलाचं प्रमाण इथं तुम्हाला जसं पाहिजे तसं घ्या, म्हणजे तुम्हाला आवडेल तसं कमी तेल वापरा किंवा तेल थोडंसं जास्ती लागत असेल तर थोडंसं जास्ती घ्या. तिखटाचंही प्रमाण तुम्हाला जसं पाहिजे तसं तिखट तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर हे पहा, इथं कांदा छान असा जेव्हा लालसर कांदा भाजत येईल आपला, हे पहा दाखवते मी, पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे ही भाजी छान मिळून येते. आणि हा जो मसाला आपण वाटण करून घेतलेला आहे ते वाटण घेऊया. हे पहा, इथं गरम मसाला मी अजिबात सुद्धा वापरलेला नाही आहे. खडे मसाले कसलेही न वापरता आपण ही भाजी बनवतोय. आणि आता ह्या कांद्यामध्ये हे पूर्ण हा जो मसाला आपण वाटण करून घेतलेला आहे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवरती हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण काही पावडर मसाले घालूया. इथं मी काय केलं आहे, मटण मसाला 1 चमचा घेतलेला आहे, 1 चमचा धणे जिरे पावडर घेतलेली आहे, 1 चमचा घरगुती मसाला आपला घरच्या वापरातला मसाला घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपण इथं किचन किंग मसाला वापरलेला आहे. हे पहा, आणि छान असे हे मसाले सगळे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता इथं मटण मसाला ऑप्शनल आहे मंडळी, तुम्हाला जर नसेल आवडत तर त्या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसालाही घेऊ शकता. ते पहा, इथं छान असं हे परतून घेऊया आपल्याला. मस्त असं हे वाटण आपल्याला अगदी खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेवढे हे वाटण आपण परतून घेणार तेवढा आपला चणा मसाला अप्रतिम चवीचा होणार आहे. झणझणीत चणा मसाला होतो, भन्नाट चवीचा होतो, अगदी ढाब्यावरच्या चवीचा होतो. हे पहा, आता इथं चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एकसारखं आपण हे करून घेऊया. हे पहा, जेव्हा आपण चणे शिजवून घेणार कुकरला एक 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्या आणि चणे शिजल्यानंतरच हा मसाला आपला बारीक करून घ्या. म्हणजे आपले जे शिजलेले चणे आहेत, उकडलेले चणे आहेत ते आपल्याला मसाल्यामध्ये घ्यायचे आहेत. तर हे पहा, संपूर्ण मसाला हा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि आता याच्यामध्ये जे उकडलेले चणे आहेत आपले ते घेऊया. आणि चणे उकडताना जे आपण पाणी वापरलं ते पाणी काढायचं नाही आपल्याला, त्या पाण्यासहित आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. त्या पाण्याची चव, जे चणे उकडलेलं पाणी आहे त्याची चव अप्रतिम चव लागते भाजीला. तर हे पहा, हे पहा, एकसारखी आता ही पूर्ण भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. बरीच लोकं चणे म्हटलं की नाक मुरडतात, आवडत नाहीत चणे त्यांना, लहान मुलांना आवडत नाहीत किंवा मोठी माणसंही काही ठिकाणी चणे म्हटलं की त्यांना म्हणजे नको वाटते ही भाजी. ढाब्यावरती गेल्यानंतर मात्र ती भाजीची चव त्यांना आवडते, पण आपण घरी आता जे चणा मसाला बनवतोय अगदी ढाब्याच्या चवीचा चणा मसाला होतो हा. आणि अशा प्रकारे करून पहा तुम्ही, अप्रतिम सुंदर चवीचा मसाला होतो. आणि हे पहा, आता पूर्णपणे सगळं एकसारखं आपण करून घेतलेलं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक केला त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलं मी आणि मला जसं पाहिजे तसं घट्ट पातळ, तुम्हाला जसं पाहिजे तसं थोडंसं पाणी कसं तुम्हाला लागेल तसं पाण्याचं प्रमाण ठेवा. इथं मला जसं पाहिजे तेवढं पाणी मी घेतलेलं आहे. हे पहा, छान असा भाकरीबरोबर मी याची चव घेणार आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर कडक अशी खरपूस भाकरी भाजायची गॅसवरती आणि त्याच्याबरोबर ह्या चणा मसाल्याची आपण टेस्ट घेणार आहोत. आता याच्याबरोबर चपातीही छान लागते, मऊ अगदी छान गरम गरम भाताबरोबरही हे चणे छान लागतात. आज मी याच्याबरोबर कढी केलेली आहे ताकाची आणि कढी भात, ज्वारीची भाकरी आणि हा चणा मसाला असा आमचा आज बेत आहे. आणि हे पहा, छान असं ही भाजी झालेली आहे. एक 10 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला उकळून द्यायची. हे पहा, एक 10 मिनिटासाठी भाजी छान अशी उकळते आपली. गॅस मी बारीक ठेवलेला आहे. आणि जेवढी ह्या भाजीला उकळी येईल तेवढा जो आपला मसाला आपण केलेला आहे, वाटण केलेलं आहे, ते पूर्णपणे एकजीव भाजीमध्ये होतं आणि भन्नाट चवीची ही चणा मसाला भाजी होते. हे पहा, मी दाखवते पळीच्या साह्याने तुम्हाला किती छान टेक्स्चर आपल्या भाजीला आलेलं आहे. सुंदर अशी भाजी झालेली आहे. हे पहा, एकसारखापणा भाजीला आणि घट्टसर भाजी छान झालेली आहे ही. याला दुसरे कुठलेही मसाले आपण वापरले नाही आहेत, अगदी आहे हा घरच्या मसाल्यामध्ये हे आपण भाजी बनवलेली आहे. आणि हे पहा, छान अशी तरी आली, कलरही छान भाजीला आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला चणा मसाला तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घेऊया वरून आपण. आणि अशा प्रकारे ही भाजी करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची भाजी होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने ही भाजी खातील. तुम्ही टिफिनला ही भाजी नेऊ शकता किंवा पाहुणे अचानक आले तर पटकन काही नाही, चणे भिजवलेले असतील तर पटकन ही भाजी अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये होते. आणि अशा प्रकारे चणा मसाल्याची भाजी आपली तयार आहे. झणझणीत चमचमीत अगदी ढाब्याच्या चवीची ढाबा स्टाईल चणा मसाला आपण आज बनवलेला आहे. चला, हे पहा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये जशी भाजी दिसते तशीच ती चवीलाही सुंदर झालेली आहे. फार छान अप्रतिम चवीची भाजी झाली आपली. आणि हे पहा, इथं आपण सर्व केलेले आहे प्लेट. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.